मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाहाने आपला दबदबा कायम ठेवला आहे. सध्या स्टार प्रवाहाच्या सर्वच मालिका चांगला टी आर पी घेताना दिसत आहेत. अशातच स्टार प्रवाह चॅनल आपला टी आर पी कायम ठेवण्यासाठी सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. अशातच स्टार प्रवाहाने आपल्या आगामी तिसऱ्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर या नव्या कोऱ्या मालिकेत अभिनेता अभिजित आमकर आणि श्रावणी जोग हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. या मालिकेमध्ये अभिजित आमकर हा अर्णव, तर श्रावणी जोग ही ईश्वरी देसाई हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ही नवी कोरी मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोमवार ते शनिवारी रात्री साडेदहा वाजता ही मालिका स्टार प्रवाहावर प्रसारित केली जाणार आहे. तर ही नवी कोरी मालिका स्टार प्लसवरील इस प्यार को क्या नाम दूं या लोकप्रिय हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. आता या नव्या मालिकेसाठी सध्या स्टार प्रवाहावरील रात्री साडेदहा वाजताची अबोल ही मालिका बंद होणार की या मालिकेच्या वेळेत बदल होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुर्तास तू ही रे माझा मितवा या नव्या मालिकेच्या प्रोमोला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर स्टार प्रवाहावरील या आगामी मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.